नाशिकमध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे गोदावरी नदीला पूर आलाय आणि रामकुंडावरची छोटी मोठी मंदिरं आता पाण्याखाली गेली आहेत. गोदावरीची पूरस्थिती कायम आहे. दुतोंड्या मारुतीच्या छातीपर्यंत पाणी आलंय. गंगापूर धरण ऐंशी टक्क्यांपर्यंत भरलंय आणि धरणातून आठ हजार शंभर क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग सध्या सुरू आहे. रामकुंड परिसरातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मुकुल कुलकर्णी यांनी.
खळाळणाऱ्या ह्या गोदावरीचं रूप यंदाच्या पावसामध्ये पहिल्यांदाच अनुभवायला मिळत आहे. आपण आता रामकुंड परिसरामध्ये आहोत आणि समोरच्या बाजूला आपण दुतोंड्या मारुती बघतोय. दुतोंड्या मारुतीच्या छातीपर्यंत पाणी आलंय, याचाच अर्थ नाशिकच्या गोदामाईला पूर आलेला आहे. यंदाच्या मोसमातला हा पहिलाच पूर आहे. जुलै महिन्याच्या मध्यापर्यंत पावसानं दडी मारलेली होती, त्यानंतर तुरळक पाऊस सुरू झाला आणि गेल्या दोन ते तीन दिवसापासून नाशिक शहरासह जिल्हा परिसरामध्ये प्रचंड पर्जन्यवृष्टी सुरू आहे, मुसळधार पाऊस सुरू आहे आणि म्हणूनच गोदावरीला पूर आलेला आहे. गोदावरी नदीकाठची सर्व मंदिरं ही पाण्याखाली गेलेली आहेत. आपण समोर यशवंतराव महाराज यांचं मंदिर पाहतोय आणि बाजूला जे सिद्ध पाताळेश्वर मंदिर असेल किंवा इतर जे मंदिरं आहेत हे सर्व मंदिरं पाण्याखाली गेलेली आहेत. याच ठिकाणी रामकुंड परिसरामध्ये जे छोटे छोटे पूल होते, दुतोंड्या मारुतीच्या अलीकडे एक पूल होता, तो पूल पूर्णपणे पाण्याखाली गेलेला आहे. पुढच्या बाजूला जे रस्ते होते इथे धार्मिक विधी सकाळी पार पाडले जातात, भाविकांच्या सोयीसाठी हे रस्ते बनवण्यात आलेले होते, परंतु हे सर्व रस्ते आता पाण्याखाली आहेत. जे धार्मिक विधी इथे पार पाडले जात होते ते आता इतर ठिकाणी स्थलांतरित करण्यात आलेले आहे. सकाळी सात वाजेनंतर गोदावरीमध्ये जो पाण्याचा विसर्ग गंगापूर धरणामधनं केला जात होता त्या विसर्गामध्ये काही प्रमाणामध्ये कमी करण्यात आलेला आहे. सहा हजार क्युसेक वेगानं सध्या पाण्याचा विसर्ग हा सुरू झालेला आहे. त्यामुळे गोदावरीची पाण्याची पातळी काही वेळाने काही प्रमाणामध्ये कमी जरी होणार असली तरी गोदावरी नदीचा पूर परिस्थिती ही कायम आहे. जर पावसाचा वेग वाढला तर पुन्हा एकदा गोदावरी नदीमध्ये पाण्याचा विसर्ग हा वाढवला जाणार आहे. कॅमेरामन किरण कटारेसह मुकुल कुलकर्णी, ABP Majha, Nashik.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.